Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम जबरदस्त. आता तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये जो पाहिलेला जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला तसं बनवायचं असेल तर तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ते एडिटिंग ते कसं करायचं ते समजा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणारा बीटमार्कचा जो व्हिडिओ तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम आल्यास आपल्या इन्स्टाला नक्की मेसेज करा मित्रांनो. इंस्टाग्रामची जी I D आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि युजर नेम जे आहे ते Vedant editing one point M हा सर्च केल्यानंतर एक नंबर लिहून येईल. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा सुपर व्ही पी एन प्लेस्टोरवरून डाउनलोड करून सिंगापूरचं व्ही पी एन कनेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन कॅपकट प्रो हा ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिनड कमेंट्समध्ये इझिली भेटून जाईल एक नंबरला. तिथून आपण कॅपकट हा ॲप्लिकेशन डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं आहे. ईमेलने त्याला साईनअप करायचे. त्यानंतर ना न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला जो व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना ॲड झाल्यानंतर ना तर इझिली या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. लेअरवरती खाली स्क्रोल करून इथे एक्स्ट्रॅक्ट नावाचं ऑप्शन, ऑडिओ नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना या सॉन्गवरती क्लिक करायचं, एक्स्ट्रॅक्ट झालेले आत्ता. त्यानंतर ना इथे स्क्रोल करून बीट्सचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून इथे तुम्हाला बीट्स ॲड करायचे. तर सर्वात पहिल्यांदा इथे एक बीट ॲड करायचे. इथे बघू शकता एकदमच सॉन्ग जो आहे तो सॉन्गचा जो ॲरो आहे तो एकदमच वरती गेलेला आहे. त्यानंतर ना आता इथे सुद्धा एकदमच वरती गेलेलं आहे, तिथे एक बीट ॲड करायची. त्यानंतर ना व्हिडिओमध्ये पण थोडंफार लक्ष द्यायचं आहे. तर इथे बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही सगळे इफेक्ट्स सॉरी बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत.
तर बीट्स ॲड करायचे तुम्ही. त्यानंतर ना पहिल्या बीटवरती यायचं आहे, या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना खाली स्क्रोल करून येते रिप्लेस नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपला जो इमेज जो असतो तो ॲड करून घ्यायचा आहे. जो काही तुमचा इमेज आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हा इमेज ॲड करून तुम्हाला एक्झाम्पल्ससाठी दाखवले. त्यानंतर ना असं दोन बोटांनी खेचून मोठं तुमच्या म्हणजे तुमच्या फोटोचे साईजनुसार तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून स्प्लिटचं ऑप्शन बघायला बघायला भेटेल एक नंबरला. त्या ले लेअर जे ते स्प्लिट करायचे, जिथे जिथे आत्ता आपण बीट्स ॲड केलेले आहेत ना तिथे असं असं स्प्लिट करून टाकायचे इझिली. त्यानंतर ना स्प्लिट केल्यानंतर ना मी तुम्हाला कुठे कुठे कुठले इफेक्ट्स ॲड करायला सांगतो तो ॲड करून घ्यायचं. पहिला स्टार्टिंगला जो ॲनिमेशन आहे तो पहिल्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्सवरती क्लिक करून इनमध्ये यायचं, झूम वन हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. दुसऱ्या लेअरला कॉम्बोवरती क्लिक करून स्ट्रेच अँड जोट हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. तिसऱ्या लेअरला इथे बाउन्स वन हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना आठ सेकंडच्या पुढच्या लेअरला वेव अँड स्लाईड हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना पुढच्या लेअरला डायनॅमॅटिक शेक टू हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. त्यानंतर ना चौदा सेकंडच्या लेअरला येऊन स्ला स्लिस अँड रोटेट टू हा ॲनिमेशन ॲड करायचं. लास्ट लेअरला क्यूब थ्री ॲड हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. स्टार्ट लेअर इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून त्यानंतर ना इथे ट्रेंडिंगमध्ये किंवा ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये हेलो ब्लर हा इफेक्ट एक नंबरला भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पहिल्या बीटपर्यंत असं वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून स्पीड जे आहे तो झिरो करायचे आहे. त्यानंतर ना हेलो ब्लरचं असं डुप्लिकेट करायचं आहे. डुप्लिकेट केल्यानंतर ना इथे रिप्लेस नावाचं ऑप्शन ऑप्शन बघायला याच्यावर याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना रिप्लेस नावाचं ऑप्शन याच्यावरती क्लिक केल्यानंतर ना इथे स्क्रोल करून नाईट क्लब नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती येऊन नाईट क्लबमध्ये शेक हा इफेक्ट आहे मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे. या लेअरपर्यंतच ॲड केलेला असेल आपोआप, तर दोन सेकंडवरती यायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना नाईट नाईट क्लबमध्ये यायचं आहे. त्यानंतर ना चौथ्या नंबरला स्प्लिट फिकर हा इफेक्ट बघायला बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पहिल्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. लास्ट वन दोन नंबरला स्प्लिटचं ऑप्शन बघायला बघायला भेटेल. स्लिप स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये तीन नंबरला थ्री लेअर मिरर हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. आठ सेकंडच्या बीटपर्यंत ॲड करायचं आहे. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून व्हर्टिकल जो आहे तो तुमच्या मनाने म्हणजे तुमच्या फोटोला कसा दिसतो तो तुम्ही सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आणखी एकदा व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना इथे सर्चमध्ये S P R K spark search करायचे. त्यानंतर ना इथे कोलिजन स्पार्क हा इफेक्ट ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर ना इथपर्यंत ॲड ते चार सेकंदची जी पुढची बीट आहे ना त्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना सहा सेकंदच्या पहिल्याच्या बीटवरती यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून लाईट इफेक्ट्समध्ये लीक वन हा इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे. आठ सेकंदच्या बीटवरती यायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे, रेट्रोमध्ये यायचं आहे. त्यानंतर ना रोलिंग फिल्म हा इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे. आता इफेक्ट सगळे ॲड केलेले आहेत. त्यानंतर ना हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ जो तो कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्रामला ट्रेंडिंग reels editing चाललेल्या शिकवत असतो. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.